बघा मंडळी, ही भाऊचा जोंधळा आहे वरचा. हुरड्याला आलाय, हुरडा खायला या. आज आलोय भाऊंचा मळा बघायला. आज बऱ्याच दिवसात आलोय बघा भाऊचा मळा बघायला. गेल्या वर्षी तुम्हाला दाखवलं होतं बघा मळ्यात काय काय आहे काय नाही. गेल्या वर्षी लय काय हा, गेल्या वर्षी कांद्याची पातन, मिरच्यान, वांगीन लय काय काय होतं. तर आज आपण आलोया भाऊच्या मळ्यामध्ये हुरडा बघायला. ज्वारी चांगली आली बघा भाऊ, मस्त भरली.
खांबाच्या पड्याला आपल्या ही गहू.
ही गहू बघा कसा आलाय, नुसत्या एका पाण्यावर आलाय गहू एवढा. एका पाण्याचा गहू आहे बघा हे. मस्त बसलाय भाऊ गहू, भारी बसलाय.
तिथवर आहे आपला बांध.
तिथवर
ते जोंधळ्यापत्र.
त्या पलीकडल्या जुंधळ्यापर्यंत.
0.75 एकर गहू आहे.
मग जाम भरपूर बसलाय. कसा वाटला मंडळी गहू सांगा. <laughs> बघा. कधी भिजवले भाऊ?
आता.
आता भिजवले काय? मग काय लाईट दिवस पळे का रात पळे?
लाईट कधी बंदच नाही आमच्याकडे.
मग काय बेत आहे मग.
लाईटच बंद.
आणि हे मधलं तुकडं ते दुसऱ्याच आहे.
ही दुसरं.
आपलं इथं ही पाहुणे करायचं. मग काय.
चांगला बसला आहे.
होय, मस्त जाम. आणि महिंद्रा त्याला औषध हिन टाकते ती येत नाही. ही बा मस्त बसलाय बघा, एक नंबर.
हं. हॅलो, गहू बघा आलो तर जाते घरला आता. हां, गाडीवर आलो, गाडी भरली तिथं आणि आलो खाली. जा मग, आम्ही येतो तिकून.
घरी नको आता, कशाला घरी, टायमिंग होईल.
कुठला टायमिंग होते?
नको, उशीर होईल घरी जायला.
नाही.
पुन्हा येईन मी आता. भाऊ बघा घरी चला म्हणते ते, दिवस मावळायला लागलाय. चला मग, काय सांगायचं आहे पोरांना हे?
काय ना.
बरे आहे ती भाऊ, ही चांगली आहे ती सगळी. गहू बघा तुम्ही.
भाऊन कष्ट घेतलंय रातून दिवस, रात म्हणलं नाही तर दिवस म्हणलं नाही तर.
जुंधळा भिजवला सगळा.
हा, ही बी भिजवला का?
नाही.
वरचा.
वरला आपला.
हा हा मग
भिजवला.
त्या चोराचा कालवा आहे ह्या खोरीला. मैंदळा कालवा आहे इकडं चोराचा.
मग काय.
मला दोन बऱ्या विचारलं कुठला आहे म्हणून. हा.
तिथं आता गाडी आली बुलेटवर त्याला.
हा, ती बुलेटवाला थांबलेला ती.
सूर्य बाबा अध्यक्ष.
हा. काल व्हायलंय मंडळी आमच्या इकडं चोरट्याचा. आणि चोऱ्या बी होत्या त्या, शेरड नेली ती चोरीला. भाऊ, कोणाच गेली हो शेरड चोरी गेली?
ज्ञानबा डेटेचे, पुन्हा आपा डेटेचे, बापू देटेची गेली, धनगराची गेली.
बघा, इथले देटेची शेरड नेली ती. आणि वस्तीवर कोणाची शेरड असली तरी व्यवस्थित जाळ्या बिळ्या लावून जरा पाळीने पाळी जागत जावा, कारण लय कालवा उठलाय. तडीपार केलेली आहे ती आदिवासी त्यांच्या राज्यातनं. ती इथं आले ती ना, आता इथं सुळा साठ केलाय सगळा. काय चिवत नाही ते. घरातल्या चटण्या नेते ती ओतून, पिठं नेते ती ओतून, जी नाही ती चोऱ्या करते ती. चला मंडळी, मग भाऊन आपल्याला काय दिलंय गिफ्ट बघा. आपल्या गाडीवर बांधलं, एवढा मोठा बोज आहे का नाही बघा तुम्ही आता पुढं. आणि असा रस्ता आहे जायला. भाऊ चालवते गाडी, स्कूटी आहे भाऊकडे स्कूटी. ही बघा गाडीवर काय आहे, कशाचा एवढा मोठा बोजा आहे पिचुंड. <laughs> गाडी एवढाच बोजा झाला गाडीला. हे बघा, ही दिले वाहून बांधून वानवळा. ह्याला मंडळी वाक म्हणते ती. वाक वाक म्हणजे दावी वगैरे पहिली बनवायची ह्या वाकाची दावी व्हायची. आता त्याचा कोरड्याला वापर, देवाचं जे हसूड वापरते त्याला त्याचा वापर केला जातो. तर भाऊने माझ्यासाठी जपून जपून ठेवले. हे बघा, गाडीवर कॅरेजवर बसत नाही एवढा मोठा आंबाड्या दिल्या त्या भाऊने. आणि त्याला आंबाडे भेटतात तशाच. त्याआधी आंबाड्या झोडपाव्या लागतील आणि मग भेळ बांधून भिजाय घालायचं त्याला. आता दोन एक वर्ष भाऊ उडायचंच नाही बा.
तर पहिल्या वर्षी करतोय
हा, बिनगुरी झाला आता दोन एक वर्ष. चालतंय, चला मग मंडळी, औंदा काय भावाच्या मळ्यात तिकडं दावायला तुम्हाला जोंधळा केलाय सगळा.
जुंधळा
म्हणजे सगळी गेल्या वर्षी होतं माळवं, तुम्हाला दाखवलं सगळं, पण यंदा ज्वारीच केली सगळीकडे खाली. आता तुम्ही दाखवला ती गहू केलेला आहे. अन हे येल हा एवढा घेवड्याचा.
वरला
आता वरच्या तुकड्यात एक पाखरानं लय भाऊ उडवलंय हो. पाखर ना आता इथं कोण नाहीच की जवळ. आता तुम्ही येऊस तर सकाळपारी सगळं मोकळंच करत असते.
शेवगायचं
हे बघा ही शेवग माग जांभळे आहेत या.
पाखरानं खाल्लं ह्या वर्षी.
पाखरानं लय खाल्लं, मोकळंच केलं इकडं कडचं.
हां,
तर काय त्यातनं बी जेवढं होतं तेवढं मिळतंच आपल्याला. पाखरानं खाल्ल्यावर, पाखरानं खाल्लं तेवढं त्यातलं जेवढं आपलं आहे तेवढं मिळतंच आपल्याला.
मिळतंय. हां हां
वैरण होती जनावराला.
हां, वैरणीसाठी ते केलंय.
हा वैरण झालं, काहीच नव्हतं की इथं, काय कुसळच होती निसती.
पडाक होतं पहिलं. 2 वर्षे तर मी करतो इथं राहायला. आता एवढा दुंदरा काढून पाणी सोडायचं.
ज्या एवढ्यात भाऊ खायपुरती झाली, कशी बी झाली बाई, कशी बी होती.
मग अडीच पोती ज्वारी गेल्या वर्षी झाली
हा अजून होणारच आहे ह्यातनं भरपूर
आणि ह्या वर्षी आता हे खाल्लं आहे, अजून 2-3 पोती ज्वारी होती, आरामशीर होती.
होती होती भरपूर आहे.
हं.
पाणी तर काय नसेल दिलं ह्याला.
एक दिलं की पाणी हे असं ह्या
हा त्याच्यामुळे काय इकडचं बसलंय चांगलं, ताट मोठे आहे ती चांगली.
हं, ह्याला एक दिलंय. तरी ह्या ज्वारी बघून बघून लय.
जनावर काय गाय आहे निसते आता,
गाय जर्सी गाय आहे न ती आहे यायला झाली आता.
देशी गाय आहे. देशी मग काय
हं, बघा कशी आता यायला झाली.
शेरड आहे ते भाऊ. पण मी खाली येणार नाही बरं का तिकडं, लय कोच आहे मला.
का
पुन्हा तिकडं जायचं आणि पुन्हा महागारी यायचं.
माघारी कशाला यायचं?
मग पुलात नाही जात गाडी, नाही बसायची ते चिकुल येईन किती महिना राहते.
तसंच गावात नसायचं जाते. चिकुल नाही, अजिबात नाही, रस्ता प्युअर झालाय आता.
केलंय काय नीट टाकून घेतलंय काय?
होय, टाकून नाही, आटलं पाणी पाक, रस्ता पळत जाते गाडी.
नाही तर अडकायची गाडी बिडी नाही तर.
अडकायचं बिनगुरीत नाही, कोरडं फटाय वाळून गेले.
बर बर चला मग,
अडकायचं नाही काय, अडकायचं नसतं तुम्हाला कशाला नेतो मी?
मला रस्ता जावा, तुम्ही पुढे चला, मी येतो मागं मग. चला मग आता घराकडे जाऊ, तिकडे आका वाट बघते त्या. मंडळी बघा आता चाललोय घराकडं, मळ्यातनं भाऊच्या घरी चाललोय आता. भाऊ पुढं रस्ता दावते ते मला, मधला रस्ता काय मला माहित नाही इकडून यायचा. ही इकडं तडवळा रोड गेलाय बघा, ही डांबरी आता. आणि ही पुढं चालले तर भाऊ मला रस्ता दाखवत. हे कुरवाडीचा जेवढा काय कचरा आहे ना ते इथं येतो, इथं कचरा कचरा डेपो म्हणते तिथं कुरवाडीचा पूर्ण सगळा हागर म्हणतात त्याला. बघा भाऊ पुढं गाडी चालवते ते. मगाशी मलाच अडवली की एक जणांनी कुठला आहे म्हणून. <laughs> बघितलं त्यांनी पुन्हा तोंडावळा, कारण मी सारखा आहे नाही ते दिसतो का तर काल व्हायलंय चोराचा, त्याच्यामुळं माणूस नवीन आलं की कोणी बी चौकशीच करता लगेच. तशी सिच्युएशनच आहे चौकशी करायची आता चालूला.
घरी नको म्हणलं होतं भाऊला, पण भाऊ म्हणलं काय बी करा पण चहा प्यायल्याशिवाय घरनं जायचं नाही. चला म्हणलं मग, लई दिवस झालं येऊन, चहा पिऊन जाऊ एकदाशी. मग भाऊचं मन मोडाय नको म्हणलं. तर बघा मंडळी, आमच्या ग्रामीण भागातलं ह्या इथं रस्ता असं बोलायचं काम नाही, खड्यात रस्ता का रस्त्यात खडा आहे तीच कळत नाही, पण लय भारी वाटतं व. गावची मजा आहे ती कुठंच नाही. हे का दिनमान चाललाय मावळायला. ही दृश्य कोणाला बघायला मिळतं का? आम्ही ही दृश्य रोज बघतोय. हो का, ही बघा कसा आहे निसर्ग. आणि निसर्ग बघायचा असला तर माणसाने खरं गावाकडेच राहावं असं म्हणत. आता कोणी म्हणते कामधंदा सोडून गावाकडेच राहावं का? फक्त निसर्ग बघायचा असेल तर, नाहीतर बाकी काय भवितव्य नोकरीचं म्हणलं तर सिटीमध्येच आहे सगळं म्हणा तसं. पण आता काय गावान खेड सारखंच झालंय, तसं काही नाही, आहे का नाही? सगळं शिक्षणावर डिपेंड आहे आता. शिकून लोक सिटीत शिकून येते ते आणि गावाकडं नाही तसा व्यवसाय जी नाही ती डोक्यानं करते ते. आता काही नाही राहिलं तसं. पहिलं म्हणायचे जे आहे ते शहरातच आहे, पण आता गावात बी काय काय आहे, आहे का नाही? रस्ता फक्त असा आहे इथं बघ, नादभरी. आलोय आता घरी आम्ही. हो का, चहा पितोय, या चहा प्यायला. मग आम्ही तिकडूनच जाणार होतो वरनं, पण भाऊ म्हणलं नाही आता घरी चहा प्यायल्याशिवाय जायचं नाही. मस्त म्हणलं ना पुलात ना गाडी जायची नाही, पण म्हणलं आता पाणी गेलंय सगळं, हा म्हणून आलो इकडून. मग सांगा भाऊचा मळा कसा वाटला? ज्वारी गहू दावलाय तुम्हाला, नक्की सांगा कमेंट करून. धन्यवाद. चला निघतोय मी आता.